आईला गुरांना पण खायला नाही टाकलं, काय नाही. कुठे गेली काय माहिती. अय पूजा, पाणी आण रे. काय करते काय माहिती घरात. सर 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 कुठं चालला?
गावात चाललोय, काम आहे मा महत्वाचं.
हा काय काम आहे? गुरांचं कोण नाही बघितलं ती?
मग तू आहे घरी मग
आणि तू काय केलं सकाळपासून?
तो काय गेलं सकाळ बसून?
तुम्हाला उलट विचारणार का?
अरे तू घरी आहे, तुला काय झालं काम कराय? मला काम आहे महत्वाचं.
अरे मग हे करून कोण जायचं?
तू आहे की मग वहिनी आहे तू आहे.
नाही सगळं आमच्याच बोकांनी टाकून तो निघून तू
ए माझे आई बाप अजून जिवंत आहेत, काम कराय माझ्यावर ती काम करतात.
करतेत ना मग निस्ता हिंडत जातो असाच कुत्रे मारीत.
मी मग हिंड नाही तर काय करेन मी, तुला काय करायची?
अरे कासलं काय बोलणार तुझं ही?
ए तू लय रोजची नाटक होता मोठा आहे म्हणून तू ऐकून घेतोय, लय मग ऐकून घेणार नाही, मग मान राखतोय तुझा अजून.
उक्त बोलल्यावर ना बोल बघ, आधी सांगतोय तुला. काय करशील तू?
अरे माझ्यावरच काम कराय माझ्या आई बाप अजून समर्थ येत.
सगळं आयतं पाहिजे रे तुला, दुसरं काहीच नाही. कप
ए शेण्या काय तू ऐकतोय लय मला तो?
कसलं काम करतो तू? काय नाही काय काम करतो रे?
मी स्वतः काम करतोय गावात जाऊन.
रोज पैसे नेतोय घरून, मग मी काम करतोय.
का पैसे दिले तू? पाच रुपये दिले का तुम्हाला अजून कधी?
तुला रानात पंप मारा सांगितलं, काय केलं रे तू?
अरे पंप मारा तू घरी इथं कामाला आहे घरी, बायकून दोघं काय काम करता तुम्ही? आम्हाला ते काढून हाणताय झोपा घरी.
नाही लावा आम्हाला कामाला, तू हिंड निसता गावभर.
अरे कपडे बघ, पुढारी आपण गावाचा इंटरनॅशनल.
अरे दुसऱ्याच नाही वाकून बघावा, घरचं नीट करावं आधी कामधंदे.
अरे घरी आहे ना तू, मी तर करतोय रोज, आज कर की आता दोन चार दिवस करा, तुला काय झालं?
अरे कोणते काम करतो तू? सकाळी उठला का निघतो, गाडी चालू करून जातोय गावात निघून.
माझी आई दोन दिवस झालं देवाला गेली, तू एवढं नाटक करायला लागला बरं.
आणि माही नाही काय आहे तवा.
मग उगाच असं वागतोय का माझ्या बरोबर मग वाईट?
काय वाईट वागलोय मी तुला? एक काम सांगितलं करीत नाही घरचं, नुसतं बाहेर काय काम आहे तुला? अरे रुपया कामाची अक्कल आहे का तुला?
ए शेण्या दोन महिने मी दहा हजार कमवल्यात गावात जाऊन.
आणि काय होतंय दहा हजारात? काय उदबत्ती लावायची का अशी?
अरे काय केलं मग? किराणा हे घरात कोणी भरलं? तेला डबा आणलाय, गॅसची टाकी आणली. तो काय केलं तू? दूध विकतोय, पैसे देतोय घरी तू,
अरे तू कोण मला पैशाचं विचारणार रे?
मग तुला कोणी विचारणार?
अरे लग्न व्हायचं राहिला जरा कामधंदे कर, लग्न होणार नाही असे ज्याने. कोण बघणार तुला पोरगी? मी तर नाही बघणार भाऊ.
अरे यार तू यावं माझ्या काय आलं नाही, माझी लय बघणार इथं.
हा कोण बघणार आहे काय माहिती.
चार पाच पुरी माझ्या माग लागल्या, तुला काय माहिती?
जा घेऊन एखादी मग. ये ये
घेऊन जा म्हणजे मी काय करेन, मी कसं नेऊ तुला सांगून?
मोकार भांडणार नाही तारा गावात, दुसरं काही नाही.
कधी आल्यास भांडण तुझ्या बरे माही?
आता किती मिटलेत ना आतापर्यंत, उगं जाऊ द्या म्हणतोय, नको घरी करायला, नको हे करायला.
तुला गावातलं कुत्रं ओळखीतं का त्याला मिटवाय माही भांडणं?
अय मोठा जरा नीट, जरा नीट बोला अजून पण. हा तुला कळतं बिळतं का नाही जरा?
तो तू हाणलो का तू?
कळत बार काय बारक्या करा.
बघ माय तू आई ना बाई तर नाही मग मला हाणतो वे तू.
हा तर मग तू बोलतोय तसा, तुला कळत नाही का अजिबात कसं बोलावं काय करावं?
तुला एक शब्द तरी बोललोय का मी तुला?
मग आता चाललं होतं तू काय बोलावं काय.
तूच बोलतोय का?
हो, काय झालं? कशाला भांडताय तुम्ही?
अरे काही पण बोलतोय, कळत नाही त्याला कसं बोला.
तुम्हाला माहितच नाही का काय?
दादाचं कान बरं आज जाऊन दादा हाणतोय माझ्या शायनिंग येऊन बाहेर लगेच.
मी कधी त्यांचे कान भरले? आणि तुमचंच लाड आहे हा भाऊ लहान आहे म्हणून हे नको करू, ते नको करू, असं नको करू, तसं नको करू. भोगा आता.
हा ही असल्या गुणामुळेच होतंय अशी आमची भांडणं.
हा
अय तिला काय बोलायचं नाही बरं का आधी समजून, मी आहे ना तुझ्यापाशी, मला बोलायचं काय असेल ते.
काय बोलायचं तुला? माझी आईन बापीत नाही म्हणून तू शायनिंग आणतो माझ्या एवढी.
शायनिंग आणायचं काय नाही, काय काम करतो रे तवा? आतापर्यंत पोचला, इथून पुढे नाही पोचणार तुला.
हा
काय पोचलंय तुम्हाला?
सारखं पाठीमाग घालायचं, पाठीमाग घालायचं, आता नाही इथून पुढं कामच करावं लागतं ना तुला आता.
तुम्हाला ना दोघांना बी सांगतो माझ्या पद्धतीने, थांबा.
ह्याच्यामुळे ह्याचं लग्न व्हाय नाही.
आता मी काय करू? तुमच्याच लाडाचे परिणाम आहे. हा याच्या आधी मी सांगत होते त्यांना थोडंफार काम सांगत जा, शेतीचं सांगा, हे सांगा, नको नको लहान आहे म्हणून घरात ठेवलं जपून.
अरे मस्त सांगतो काम करीत नाही त्याला मी काय करू आता?
हा काय नाही सांगत तुम्ही. मी सांगितलं तुम्हाला लय कडू लागलं, तुम्हाला वाटतं मी घरात भांडणं लावते.
भांडण आवाज काय नाही, मी पण सांगितलं काम म्हणून ऐकत नाही तो.
मग आता कळलं ना?
जाऊ दे बघू आता आईन ते आल्यावर काय होतंय काय नाही.
हा, तुमची आई पण तशीच आहे, काय नाही बोलत ते. आपण
जा तू तू काम कर.
जाते.
हे साडेसाती माया माग
काय माझा दादा पहिला असणार तो खुशाल माझ्या गुरकतोय हाणतोय काय मला, काय नाटकं चालली तायडीलाच फोन लावतोय. हॅलो तायडे कुठे आहे?
हॅलो, काय कुठं असणार मी आता, घरीच आहे. बोल की रे दादा, का रे
तुला हे दादाला समजून सांगता येत का नाही तुला काही?
काय झालं आता?
वहिनी दोघांनी मिळून मला हाणलंय सकाळ सकाळ.
हाणलंय?
हा
अरे भाऊ भाऊ असताना तुम्ही दोघं असलं असतंय होय.
आई ना आबा गेले पंढरपूरला आणि हे दोघं अरे काय मला लय शायनिंग आणि त्यातलं.
अरे समजून घ्यायचं असतं दोघांनी एकमेकांना, असं असतं होय. का म्हणून तसं केलं?
तू ता ता
काहीतरी तुझी चूक झाली असेल ना.
तू ताबडतोब इथे ये, लगेच सांगतो तुला मग लवकर ये.
यावं लागन होय, एवढं झालंय काय?
लगेच ये, पाचच मिनिटात आली पाहिजे लगेच.
बरं बरं आले.
हम्म, ये लवकर.
तर दाजी बघते आधी कुठे गेले, येते. काय बोल नको त्याला उलट पालट तवर.
हम्म तू ये नाही तर मग मी मग बघ मग काय करी माय म्हणा.
हा गप, मला माहिती आहे.
हम्म
ठेव.
आता बघतो ह्याला सोमवार काय करतो.
एवढी एक म्हैशील पाणी पाजतो मग इकडं धर. सकाळपासून खायला नाही गुरांना, काय काम करता
दिलं होतं, खाल्लं त्यांनी.
काय काम करता काय माहिती.
हा तुम्हीच सारं काम करा.
ते गाडीचा आवाज, हे तायडीन ते कशाला आले तर?
काय माहित, तुम्ही बोलवलं काय?
आले असते ना, लय दिवस झाले नव्हते आलेले.
हा बरं झालं आले.
नमस्कार दाजी,
राम राम.
काय
लय लांब आज.
काय आली आठवण तुम्हाला? दाजीची येत नाही आठवण?
नाही बरं झालं बरं झालं.
मला लय दिवस झालं काय गाठ भेट नाही, त्यांना म्हणलं चला उभं उभी जाऊन येऊ.
बरी का ताई तब्येत तुमची?
हा माझी बरी, तुमचीच कशी आहे?
म्हणजे
काय आठवणच नाही राव तुम्हाला अजिबातच.
हा आठवण नाही का
असं कुठं होणार आहे काय?
मग आले तर राह एखाद दोन दिवस अजून.
नाही नाही, राहायला नाही जमायचं, काम पडलेत घरी आमचे.
हा
होय
काम?
मग आलं कस काय मग कामं पडलेत तर?
म्हणजे यावं नाही असं म्हणायचं तुम्हाला?
तसं नाही हो ताई.
आलो बाबीच्या कडे. दादा कुठे गेला बारका?
असं नाही तर कुठं गावात जायचं म्हणला होता, कुठं इंटरनॅशनल पुढं येतो गावचा, काही पण करतो.
हा
म्हणजे आज का बोलायला लागला?
तेव्हाच म्हणला मला सकाळी आमचं बोलणं झालं, ते म्हणला मी पुढारी आहे गावचा, जावं लागतंय गावात.
असं असं आहे होय.
मग बसलाच नाही कुठंतरी परत जाऊन आल्यावर.
आणि आईन तिथं पंढरपूरला गेलेले आहेत वाटतं.
हा गेले दोन दिवस झाले आता. चला चहा पाणी करू
नाही नाही चहा पाणी काय नको, लईच ऊन आहे न कुठं उन्हाचा चहा घेतो.
मग.
मग काय थंड घ्या, चला घरी.
घेऊ ना नंतर, आताच काय तर होय.
बघ बघ आला तो लाडाचा भाऊ आला इकडं इथं बघ.
आली होय तायडे, नाही काय काय आली
हा आले ना बाबा, आता यावं लागलं घाई घाई म्हणल्यावर काय करतो.
आता आलीच तर या दोघांना समजून सांगायला नीट असं.
अच्छा, म्हणजे भाऊजींनी बोलवलंय ताईंना.
मग मीच बोलवलंय, मग तुम्ही वागता तसं माझ्यावर एवढं वाईट.
काय
काय वागलो आम्ही तुमच्या सोबत बघा.
बरं थांबा थांबा की मला जरा विचारू दे की काय झालंय काय नाही. काय झालंय
काय काम पडलं रे तुला?
हे मला म्हणतोय, हे दोघं म्हणतात आम्ही पोचतो तुला, आम्ही मला नीट चाल चालतो म्हणतात घरून.
तुमच्या दोघांचं? काय दाद्या?
अरे काय काम करतो तो? काहीच काम करीत नाही घरी.
अरे करेन आज ना उद्या करेन, तो बारीक आहे अजून, त्याचं वयच काय आहे.
अरे सांज सकाळ त्याचं लग्न होईना आता ना, अजून म्हणतो काम कर. वय काय म्हणजे?
आम- आम्ही आहे ना त्याला सांगतो ना, पण आता आई नाही आबा नाही घरी, तुम्ही दोघांनी एकमेकांना असं नाही बोलायला पाहिजे.
बघा की.
अरे लग्न झालं दोन पोरं असते त्याला.
अरे ती गोष्ट वेगळी आहे, पण आई आबा असल्यावरती त्यांच्या समोर बोलायचं असतं, ते गेल्यावरती असं भावा भावानी का कितपत बरोबर आहे बरं?
अरे काय चुकलं मला? सकाळी म्हणलं गुरांना खायला टाकला का काहीच नाही, निघाला कपडे घालून लगेच नाही गावात.
हा बरं निघू दे जरा, समजून घ्यायचं तू पण बारीक मोठा आहेस ना तू त्याच्यापेक्षा.
अरे समजून घेतोय म्हणून तर इतके दिवस टिकलंय नाही मी आतापर्यंत.
अरे कशा समजून घेतात ते, मला हाल म्हणली राहू नको म्हणले घरात, निघून जा वाईला राह मला म्हणतात.
तुला पण होय हे असं असं घर फोडायचेत का
अहो ताई पण,
मला मला कोण पोरगी देईन का असं वागल्यावर घरात?
आतापासूनच? हा
म्हणते काय संस्कार आहेत घरात म्हणते यांच्या.
बर बर तू थांबशील का जरा? हा अरे ते बी मोठा आहे, त्यांनी सांगितलेलं थोडंफार ऐकत जावा. हा किती वेळा आम्ही स- आम्ही तरी तुझ्या बाजूने किती वेळा बोलायचं सांग बरं. ती वहिनी आहे, ती मोठी आहे, काय सांगन ते ऐकायचं त्यांचं पण. हा
अरे पण ह्यांचं किती बरं झालंय तू सांग बरं आता.
नाही उलट पालट बोलत जावा काय, थोडं आला राग थोडा गप बसायचं, गप बसल्याने काय होतंय का बारक्या बापाचं होशील.
दाजी तुम्हाला पटतंय का हे?
नाही, पटायचं कसं आहे तुमचं शेवटी घरचा विषय. पण तुला एक सांगू का बाबा, कुणी कमव म्हणल्याने तुला कमीपणा वाटायचं काय कारण आहे?
अहो पण मी काम करतोय, मी गावात जातोय, पैसे कमवतोय, चार पैसे, घरी बसून काय करू मी?
मग कशाला राग आला पाहिजे तुला? दे ना सोडून, मोठा भाऊ आहे तू. हा
आपण तुम्हाला असं बोलल्यावर कसं वाटन?
नाही सगळे ठीक आहे. आणि संदीपराव तुम्ही पण ताना पण तुटन एवढं नका तानू राव.
अहो मला नाही करत त्याची एवढे काही, पण मी सांगतोय त्याला काम करत थोडंफार, काहीच नाही. बरं घरचं म्हणतो तू, तुला दिलंय घरचं काम करायला, सगळं काम घरचं मीच करायचं का?
त्यो नाही नाही तो काय मला म्हणला वहिनी समोर मला असं नव्हतं बोलायला पाहिजे त्यांनी. तुला बी आलाय ना राग, भावाला घ्यायचं उलसक बाजूला, कसं असतं.
अहो पण ताई मी घरचीच आहे ना का बाहेरची आहे?
अहो तुम्ही हाय मस्त, पण त्याला कमीपणा वाटतो ना.
पण ऐक तायडे ऐक, वाईला म्हणजे काय यांना विचार प्रश्न.
होय आतापासूनच व्हायला राहायचंय का?
वा वायल्याचं मी काही बोललोच नाही, उलट मला वाटत मला पण वाटतं चांगलं व्हावं तुझं.
अरे मग बोललाय तू कसं काय करलं तर?
अहो सकाळी उठल्यापासून हेच कामं करताय ते म्हणे चल शेतात जाऊ, तर म्हणे मी चाललो म्हणे गावाचं पुढारी म्हणून.
होय
अरे मी आता सकाळी पाठपासून काम करतोय मी.
वाय
तुम्हाला काय सांगता येत असेल.
कोणतं
वायल वायलं व म्हणजे तुला वाईटासाठी नाही म्हणला तो, तुझ्या पायावर उभं राहा म्हणून म्हणलाय तो. आणि तू बी त्याचं वाईट नको मानून घेऊ, कळलं का? आणि तुम्ही संदीपराव त्याचं चांगलं गुण सगळ्यांच्या सांगत जा, वाईट गुण नका सांगत जाऊ बायको समोर.
अरे तू समजदार आहे म्हणून, तो समजदार नाही अजून. हा
बघ मला पण वाटतं असं काही व्हावं नाही म्हणून. उद्यापासून सांगतो हो त्याला, चांगलंच सांगन.
पण त्याला तू समजून सांग काम करीत जा म्हणून.
अरे
त्याला त्याला सांगितलंय, हे बघ आजपासून हे असल्या काही गोष्टी आमच्या कानावर नाही आल्या पाहिजे. इथून मागं दोन वेळा झाल्या, आपण सगळे कामधंदा सोडून हेच करायचं का?
हा.
भाऊ आहेत, भाऊ भावांसारखं राहिलं पाहिजे.
नाही.
अरे लोकांनी उद्या उठून म्हणलं पाहिजे भाऊ भाऊ कसे राहतात म्हणून. हा का असं?
आणि तुम्ही भाऊ भाऊ एकमेकांची ताकद आहे, येड्यावारी नका करू.
हा तुम्हीच एकमेकांची किंमत केली तर लोक तुमची किंमत करत्यान.
मी मी- तू वहिनी लेचर, मी एका शब्दात तुम्हाला बोलतो कधी काय?
मग तू आज सकाळपासून काय चालू होतो का डोक्यात फिट आले तुया?
तू तूच मला म्हणला वायलं रान अमकं रान.
हे बघ
वायल्याचं काहीच नाही, मी मला फक्त काम कर. आता यांच्या समोर काही पण नको सांगू आधीच. एक
तुला काय सांगते मी, ऐक, आपल्या माणसाची किंमत आपणच करायची असती काय, तेव्हा लोक आपली किंमत करत असतात. नाही तर आपल्या आपल्यामध्येच असा वाईटपणा जर दिसला ना, लोक काय असतात तेवढं तमाशा बघायलाच असतात ना. होय, आले काय लक्षात काय सांगितलंय ती? हम्म तुम्ही सांगा जरा आता.
हा, आणि ते पुढार पण गावातलं गावातच राहू द्या, घरात आपल्या मोठ्या भावाचं ऐकत जा जरा.
हा, वहिनीला बी बहिणीसारखं धरायचं. बहीण इथं नसली म्हणून काय झालं, बहीण गेली तर बहिणीच्या जागी वहिनी आली ना.
पण मी त्यांना काहीच बोलत नाही. विचारभर त्यांना शब्दाने दुखवते का कधी मी त्यांना?
चला चल
चला वहिनी कांदा बाजा, मी आलो कोंबडी कापून घेऊन आलो.
चला.
चल, तू माझं लक्ष्मण आहे, तुझ्याशिवाय काय होणार भाऊ माझं? नाही बा आयुष्यात काय सुख समाधान.
अरे तू तू याशिवाय कोण आहे मला दादा?
हा काम जर काम बिम करीत जा. आणि लगे लगेच कुणाला सांगतो, आईला सांगत, बहिणीला बोलीन. हो इकडं.
अरे बहिणीशिवाय.